अमळनेर व्यापार क्षेत्रात विशेष नावलौकिक प्राप्त केलेल्या साळी बंधूंच्या भद्रा प्रतीक ग्रुपने अजून एक गरुड झेप घेतली असून या ग्रुपने मोबाईल विक्री क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. भारतात सुप्रसिद्ध असलेल्या SS मोबाईलची फ्रँचायझी घेतली असून 19 जुलै रोजी भद्रा मॉल येथे त्याचे ग्रँड ओपनिंग होत आहे. SS मोबाईलचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा या राज्यात सुमारे 355 शाखा या ग्रुपच्या असून मोबाईल खरेदीवर विशेष व आकर्षक ऑफर या ठिकाणी मिळत असतात. यामुळे हे दालन मोबाईल धारकांसाठी पर्वणीच ठरणार आहे. अमळनेर येथे भद्रा प्रतीक मॉलमध्ये याचा शुभारंभ शनिवारी 19 जुलै रोजी सकाळी 11 वाजता माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी खासदार स्मिता वाघ तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार डॉक्टर BS Patil, Krishibhushan Sahebrao Patil, Shirish Chaudhari, market सभापती अशोक पाटील, प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे, DYSP Vinayak Kote, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, मंगळ गृह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास उपस्थितीचे आवाहन प्रताप साळी, दीपक साळी, प्रसन्नजीत साळी व अक्षय उर्फ मॉन्टी साळी यांनी केले आहे. SS मोबाईलमध्ये बिग सेल अंतर्गत एक मोबाईल खरेदीवर 4 ऑफर्स, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर 2 वर्षाची वॉरंटी, प्रत्येक खरेदीवर 4999 पर्यंतचे हमखास गिफ्ट, 4000 रुपयांपर्यंतचा कॅशबॅक व स्मार्टफोन खरेदीवर 30% भरघोस डिस्काउंट असे विविध फायदे ग्राहकांना दिले जात असतात. तसेच branded smart watch, earbud, neckband, power bank, एअरफोन्सवर 75% सूट मिळते. JBL, boat, OnePlus, Noise, Gizmore या नामांकित ब्रँडचे स्मार्ट ॲक्सेसरीज या ठिकाणी उपलब्ध असतील. सर्व नामांकित फायनान्स बँकांचे EMI व कॅशबॅक ऑफर्स तसेच एक्सचेंज ऑफर्स या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेत सेंट मेरी इंग्लिश मीडियम हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी मोठे यश मिळवले आहे. अर्जुन ज्ञानेश जोशी हा तालुक्यातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला असून जळगाव गुणवत्ता यादीत तो 11वा आला आहे. तर आर्यन हितेश पाटील हा इंग्रजी माध्यमातून तालुक्यातून तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. अर्जुन जोशी हा सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर PJ Joshi व प्राध्यापक DS लोहार यांचा नातू असून आर्यन पाटील हा वाघोदे गावचे माजी सरपंच डॉक्टर विजय छबिलाल पाटील यांचा नातू असून साने गुरुजी विद्या मंदिरचे लिपिक हितेश पाटील यांचा मुलगा आहे. अर्जुन जोशी आणि आर्यन पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेअंतर्गत कामगारांना भांडे वाटप करण्यात आले. गेले 2 दिवस भांडे वाटप न झाल्याने मोठा गोंधळ उडाला होता. कामगार महिलांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यामुळे आमदार अनिल पाटील यांनी यात लक्ष घातल्याने मंगरूळ येथे शुक्रवारी कामगारांना शांततेत व सन्मानाने भांडे वाटप करण्यात आले. यावेळी जयश्री पाटील यांनी कामगार कल्याणासाठी शासन राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. भांडे मिळाल्याने सर्वांनी आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले. अमळनेर नगर परिषदेने एका खाजगी संस्थेद्वारे केलेल्या सर्वेक्षणानुसार नवीन मालमत्ताधारकांना मोठ्या रकमेच्या नोटिसा पाठवल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर खासदार स्मिता उदय वाघ यांनी या प्रश्नी सन्मानजनक तोडगा काढण्याचे निर्देश पालिकेला दिले. तसेच काही वर्षांपूर्वी योजनेसाठी सुरू केलेली 10% लोकवर्गणी आता मुदतबाह्य झाल्याने ती तात्काळ थांबवा, अशा सूचनाही त्यांनी पालिकेच्या आढावा बैठकीत दिल्या. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटनेने खासदार वाघ यांना वाढीव मालमत्ता करासंदर्भात निवेदन दिल्यानंतर 17 जुलै रोजी पालिकेच्या सभागृहात मुख्याधिकारी नेरकर आणि सर्व विभाग प्रमुखांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष भैरवी वाघ पलांडे, लालचंद सैनानी, गोपी कासार, माजी नगरसेवक श्याम पाटील, निलेश भांडारकर, भाजप शहराध्यक्ष योगेश महाजन, हरचंद लांडगे, शीतल देशमुख, उमेश वाल्हे, विजय राजपूत, राकेश पाटील, राहुल चौधरी यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले, तर आभार पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी मानले. बैठकीला पत्रकार किरण पाटील, जितेंद्र ठाकूर, महेंद्र रामोशे, RJ Patil, Babulal Patil, Munna Shaikh, doctor Vilas Patil आणि इतर पत्रकार उपस्थित होते.
धार्मिकतेसोबत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्था, नामदार गुलाबरावजी पाटील सोशल फाउंडेशन पाळधी, संकल्प सेवा foundation Dhanwadi, R Jhunjhunwala, Shankara eye hospital Panvel Navi Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने 20 जुलै रोजी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. श्री मंगळग्रह मंदिर परिसरात सकाळी 9 ते दुपारी 2च्या दरम्यान आयोजित या शिबिरात गरजूंची तपासणी केली जाणार आहे व तपासणी अंती निवड झालेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथे पाठवले जाणार आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी आपल्यासोबत आधार कार्ड व रेशन कार्डाच्या झेरॉक्स प्रती सोबत आणाव्यात. रक्त पातळ करण्यासाठीच्या किंवा मधुमेहाच्या डायबेटीस गोळ्या चालू असतील तर त्या गोळ्या आणि डॉक्टरांची फाईल सोबत आणावेत. शिबिराला येताना उपाशी पोटी येणे, चहा व नाश्ता घेऊ नये. तुम्ही जर ऑपरेशनसाठी सिलेक्ट झालात तर सोबत टिफिन आणि पांघरून सोबत ठेवणे. त्याच दिवशी तुमची पनवेल येथे जाण्याची मोफत व्यवस्था केली जाईल. हॉस्पिटलमध्ये जेवणाची सोय राहील. कुटुंबातील कोणत्याही एकाचा मोबाईल नंबर सोबत ठेवावा. डोळ्यासंदर्भातील गंभीर समस्या व शस्त्रक्रियेची आवश्यकता असलेल्यांनीही यावे. गरजूंनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS हायस्कूलचा 87वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रताप महाविद्यालयाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराती, कार्योपाध्यक्ष नीरज अग्रवाल यांच्यासह संचालक मंडळांनी जितेंद्र देशमुख, माधुरी पाटील, वसुंधरा लांडगे यांसह देणगीदार उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर जयेश गुजराती आणि शाळेचे चेअरमन हरिभिका वाणी यांनी मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते केक कापण्यात आला. तसेच शाळेचा वर्धापन दिनाचा लोगो फुगा आकाशात सोडण्यात आला. यावेळी SSC परीक्षा, विविध स्पर्धा परीक्षा तसेच क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य संपादन केलेल्या विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. रोटरी क्लबतर्फे ज्ञान आकांक्षा प्रस्तुत आयडियल स्टडी या ॲपचे 10वीच्या विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले. सूत्रसंचालन राहुल जगतराव पाटील यांनी केले. आभार CS Sonje यांनी मानले. महाराष्ट्र दिव्यांग समानता संरक्षण आणि सक्षमीकरण मोहिमेअंतर्गत ममता विद्यालयात राजयोग मेडिटेशन कार्यक्रम घेण्यात आला. माउंट अबू येथील श्री सूर्यमणी बाई महुआ दिदी यांनी दिव्यांग मुलांची स्मरणशक्ती व एकाग्रता वाढावी यासाठी उपयुक्त असे मार्गदर्शन केले. छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या. अमळनेर शाखेच्या विद्या दिदी, आरती दिदी आदींनी सहकार्य केले. मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी आभार मानले.